मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा 2 भाग 2 याची नोंदणी सुरू झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे घटक या संबंधीचे बघणार आहोत, जसे की याचा कालावधी, याची नोंदणी, याचे निकष आणि गुणदान आणि इतर बाबी आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी गोपाल चव्हाण. तुम्ही पाहता @waytoinfo हे यूट्यूब चॅनल. या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. 26 जुलै 2024चा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याबाबतची सविस्तर माहिती या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. या अभियानाची कार्यवाही आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे या संबंधीची मार्गदर्शक सूचना शासन निर्णयामध्ये दिलेल्या आहेत. मागील वर्षी बऱ्याचशा शाळांनी माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान चांगल्या पद्धतीने राबवलेले आहे. बऱ्याच शाळांनी मागील वर्षी यामध्ये नोंदणी केली, परंतु परिपूर्ण अभियान हे राबवलेलं नाही आहे. यासाठी ज्या शाळांनी मागील वर्षी हे अभियान राबवलेलं नसेल त्या शाळांनी नक्कीच हा व्हिडिओ बघून या अभियानाची कार्यपद्धती समजून घ्यावी. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाची नोंदणी याचा कालावधी किती आहे तर शासन निर्णयानुसार 5 ऑगस्ट 4 सप्टेंबर या कालावधीमध्ये आपल्याला शाळेची नोंदणी करून घ्यायची आहे. त्यानंतर 5 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर प्रत्यक्ष शाळा तपासणी होणार आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानामध्ये कोणकोणत्या शाळा सहभागी होऊ शकतात? एक तर मराठी माध्यमांच्या पूर्ण शाळा, उर्दू माध्यमांच्या पूर्ण शाळा आणि किंवा इंग्रजी माध्यमांच्या संपूर्ण शाळा. मग त्यामध्ये खाजगी, अनुदानित, अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित किंवा स्वयं अर्थसहाय्यित अशा सर्व शाळांसाठी हे अभियान राबवण्यात येते. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाची नोंदणी आपल्याला कशा प्रकारची करायची आहे तर आपल्याला मागील वर्षीप्रमाणे स्टुडंट पोर्टल या पोर्टलवर एक टॅब उपलब्ध करून दिलेला आहे, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा म्हणून. त्या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर या अभियानाची नोंदणी आपल्याला करता येईल. त्यामध्ये फोटो अपलोड करणे, उपक्रमांची माहिती त्या ठिकाणी लिहिणे, अशा प्रकारची माहिती आपल्याला त्या ठिकाणी भरायची आहे. स्टुडंट पोर्टलवर जे माहिती आपण अपलोड केलेली आहे, जे फोटो आपण अपलोड केलेले आहे, या अभियानासंबंधीची जे माहिती किंवा फोटोज आपण अपलोड केलेले आहेत त्याची एक फाईलसुद्धा आपल्याला आपल्या शाळेमध्ये तयार करून ठेवायची आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा मूल्यांकन फाईल असं आपण त्याला नाव देऊ शकतो आणि सगळे फोटोज आणि माहिती आपण शाळेमध्ये जतन करून ठेवू शकतो. आपल्या शाळेवर पदाधिकारी येतील त्यावेळी आपण त्यांना ही फाईल दाखवू शकलो पाहिजे. ज्या शाळांची नोंदणी झालेली आहे त्यांचे गुणदान कोणत्या पद्धतीने होणार आहे हे सुद्धा आपल्याला माहीत असायला पाहिजे. यामध्ये तीन प्रकारचे गुणदान दिलेले आहेत. एक तर पायाभूत सुविधा दिलेल्या आहेत, 33 गुण त्याला दिलेले आहे. शासन ध्येय धोरण अंमलबजावणी याला 74 गुण दिलेले आहे आणि तिसरी बाब म्हणजे शैक्षणिक संपादनक याला 43 गुण दिलेले आहे. असे या अभियानाचे अ, ब, क अशा गुणांची वर्गवारी करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाचा कालावधी 45 दिवसांचा असेल आणि 5 ऑगस्ट ते 4 सप्टेंबर या कालावधीमध्ये आपल्या शाळांची पूर्ण तयारी आपल्याला या अभियानाच्या संदर्भाने करून घ्यायची आहे. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या शाळांचे तीन प्रकारचे वर्गीकरण या ठिकाणी करण्यात आलेले आहे. ते शासन निर्णयामध्ये तुम्ही पाहू शकता. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाचे मुख्य उद्दिष्टे काय, तर तीन उद्दिष्टे या शासन निर्णयामध्ये दिलेले आहे. पहिलं उद्दिष्ट आहे शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच आरोग्य, स्वच्छता, पर्यावरण, क्रीडा इत्यादी घटकांबाबत जागृती करून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला चालना देणे. दुसरी बाब आहे की शासनाच्या ध्येयधोरणाची सुसंगत शालेय प्रशासनाच्या बळकटीकरणास चालना देणे आणि तिसरी बाब आहे शालेय शिक्षणाच्या दृष्टिकोनातून सर्वाधिक महत्त्वपूर्ण असलेल्या शैक्षणिक संपादनूक या घटकांच्या वृद्धीस प्रोत्साहन देणे. अशा प्रकारचे तीन उद्दिष्ट या अभियानाचे देण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा भाग 2 हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.